तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समाज कल्याण विभागातर्फे मित्रांनो एक वॅकन्सी निघालेली आहे. याच्यामध्ये दोनशे एकोणीस अशा वॅकन्सी आहेत टोटल. तर मित्रांनो, याच्यासाठी भरती निघलेली आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. जर मित्रांनो नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओला चला सुरू करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये कोणकोणत्या पदासाठी वॅकन्सी आहेत तर बघू शकता. होते पदाचे नाव आहे उच्च श्रेणी लघुलेखन, याच्यासाठी दहा अशा वॅकन्सी आहेत. गृहपालसाठी ब्याण्णव अशा वॅकन्सी आहेत. तर गृहपाल अधि अधीक्षक गृहपाल अधीक्षकसाठी पण इथे वॅकन्सी आहेत. तर मित्रांनो, इथे गृहपाल अधीक्षकसाठी पण इथे सर्वसाधारण एकसष्ट अशा वॅकन्सी आहेत. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकसाठी पाच अशा वॅकन्सी आहेत. ह्याच्यामध्ये समाज कल्याण निरीक्षकसाठी एकोणचाळीस अशा वॅकन्सी आहेत आणि निम्न श्रेणी लघुलेखनसाठी तीन अशा वॅकन्सी आहेत. लघु टंकलेखनसाठी नऊ अशा वॅकन्सी आहेत. टोटल अशा दोनशे एकोणीस अशा टोटल वॅकन्सी आहेत. तर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय आहे तर आपण जाणून घेऊया. तर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता इथे दहावी पास असणं तुम्ही इथे गरजेचं आहे. त्याच्यासोबतच तर मित्रांनो, इथे तुमचं दहावी पास असणं गरजेचं आहे. तसेच इंग्रजी लघुलेखन एकशे वीस किंवा मराठी लघुलेखन एकशे वीस, इंग्रजी टंकलेखन चाळीस. तर इथे मित्रांनो तुम्हाला इथे मराठी टंकलेखन तीस अशी तुम्हाला किंवा तुमचं M I C I T असं तुमचं संपूर्ण इथे झालेलं पाहिजे. तर पद क्रमांक एक वॅकन्सीसाठी. पद क्रमांक दोनसाठी तुम्हाला तुमचं कोणत्याही शाखेतील एक पदवी पाहिजे. त्याच्यासोबतच मित्रांनो तुम्हाला M S C I T एक तुमचं सर्टिफिकेट असणं इथे गरजेचं आहे. पद क्रमांक तीनसाठी कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे, M S C I T की झालेलं पाहिजे. पद क्रमांक चार चारसाठी पण सेमच M S C I T किंवा कोणती पण तुम्हाला पदवी असणं गरजेचं आहे. पद क्रमांक पाचसाठी पण तुम्हाला दहावी उत्तीर्ण गरजेचं आहे. तर आणि त्याच्यासोबतच तुम्हाला इंग्रजी लघुलेखन शंभर शा प्र मी किंवा मराठी लघुलेखन शंभर शा प्र मी, इंग्रजी टंकलेखन असे टोटल चाळीस, मराठी टंकलेखन तीस किंवा त्याच्यासोबतच M S C I T असणं गरजेचं आहे. पद क्रमांक सहासाठी कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे, तसेच M S C I T certificate तुम्हाला इथे गरजेचं आहे. पद क्रमांक सातसाठी पण तुम्हाला इथे दहावी असणं गरजेचं आहे, पास आऊट झालेलं गरजेचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला इंग्रजी टंकलेखन पण पाहिजे, मराठी टंकलेखन पण पाहिजे इथे. तर इथे तुमचं वयाची अट किती सांगितली तर वयाची अट आहे तुम्हाला अठरा ते अडोतीस वर्ष. तर याच्यासाठी फीस किती लागणार आहे तर श हजार रुपये अशी फीस तुम्हाला इथे लागणार आहे. आणि मागास खुला वर्गासाठी हजार आणि मागाससाठी नऊशे अशी इथे फीस तुम्हाला इथे लागणार आहे.
तर मित्रांनो, याची लास्ट डेट काय आहे? तर याची लास्ट डेट आलेली आहे पंधरा डिसेंबर. आधी अकरा नोव्हेंबर होती, तर मित्रांनो, ही डेट वाढवण्यात आलेली आहे. आता याची डेट पंधरा डिसेंबरच्या पुढं पण होऊन जाईल. तर अजून परीक्षेची डेट कळवण्यात आलेली नाही, तर इथे लवकरात लवकर परीक्षेची डेट पण कळवली जाणार आहे. कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट राहणार आहे इथे. तर मित्रांनो, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि तुमच्या मित्रांना पण. मित्रांनो, तुम्हाला तुमचा फॉर्म जर भरायचा असेल तर तुम्हाला C D N D G D I G I L M dot com या वेबसाईटवरती यायचं आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ही वेबसाईट देणार आहे. तर तुम्हाला इथे तुमचा फॉर्म भरताना तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे, कॅन्डिडेट मिडल नेम, उमेदवाराचं मधलं नाव किंवा पहिले नाव इथून चालू व्हायला आहे मित्रांनो इथे. तर इथे कॅन्डिडेटचं फर्स्ट नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर मधलं नाव टाकायचं आहे, उमेदवाराचं आडनाव टाकायचं आहे, मदर आईचं नाव टाकायचं आहे, फादर नेम टाकायचं आहे, अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाकायची आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या नावात बदल झालेला आहे तर येस किंवा नो असेल तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्याच्यानंतर इथे तुमचं अकरा अकरा दोन हजार चोवीस रोजी तुमचं इथे वय तुम्हाला त्याच्यानुसार तुम्हाला दिलेलं आहे. मी सांगितलेल्या प्रमाणे तेवढं वय तुम्हाला इथे जाहिरात प्रसिद्धी दिनांकाच्या प्रमाणे कमीत कमी वय, जास्तीत जास्त वय तुम्हाला त्याच्यावरती सांगितलेलं आहे जाहिरातवरती. त्याच्यानंतर तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, मोबाईल नंबर, त्याच्यानंतर कन्फर्म मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा अल्टरनेट काही मोबाईल नंबर असेल तर अल्टरनेट मोबाईल द्या टाकून, तुमचा ईमेल ॲड्रेस पण टाकून द्या. ईमेल ॲड्रेस दोन वेळेस टाकायचा आहे पुष्टी करण्यासाठी. अचूक ईमेल ॲड्रेस नाही झाला पाहिजे, कारण की याच्यावरतीच तुम्हाला संपूर्ण माहिती येणार आहे. तुमची एक्झाम कधी आहे काय संपूर्ण याच्यावरती येणार आहे. त्याच्यात मॅ मॅट्रिक आसान क्रमांक तुम्हाला इथे टाकून द्यायचा आहे. मॅट्रिक मंथ, इयर आणि पासिंग, कधी तुमचं मॅट्रिक झालेलं आहे पास. तर तुमच्यानंतर परीक्षा चाचणी केंद्र जिल्हा पसंती इथे तुम्हाला टाकायचे आहे. कोणता परीक्षा चाचणी केंद्र जिल्हा पसंती तुम्हाला इथे दिसून येत जातील, कुठं कुठं येतो तुमचा जे पण तुम्हाला जे आवडतं आहे तो पसंती तुमची ते इथे तुम्हाला इथे टाकून द्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. अशी टोटल तीन परीक्षा केंद्राची पसंती तुम्हाला इथे दिलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जनरेट ओ टी पीवरती क्लिक करून तुमचा फॉर्म तुम्हाला इथे असंमतवरती जाऊन तुमचा फॉर्म इथे सबमिट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म आणि अगदी सरळ आणि सोप्यामध्ये तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.